गाढव आणि चतुर कोल्हा. एकदा जंगलात एक गाढव राहत होता. ते रोज शेतकऱ्याचं ओझं वाहायचं आणि खूप थकत होता. एके दिवशी गाढवाला एक कोल्हा भेटला. कोल्हा म्हणाला, "मित्रा, आपण दोघं मिळून शेतात जाऊया. तिथं भरपूर टरबूज आहेत." गाढव म्हणाला, "हो, छान कल्पना आहे." दोघं रात्री शेतात गेले. त्यांनी टरबूज खायला सुरुवात केली. गाढव पोटभर खाऊन खुश झालं आणि म्हणाला, "आता मी गाणं गाणार." कोल्हा म्हणाला, "अरे वेड्या, शेतकरी जागा होईल, मग आपल्याला पकडेल." पण गाढव ऐकायला तयार नव्हता. ते जोरात गाणं गाऊ लागलं, ढेन ढेन ढेन. शेतकरी उठला. गाढव आणि कोल्हा पकडायला धावला. कोल्हा झटपट पळून गेला, पण गाढव पकडलं गेला आणि त्याला जोरदार मार बसला. मुलांनो, यातून काय शिकवण घ्याल? मूर्खपणा आणि हट्ट नेहमी नुकसान करतात. शहाण्याचा सल्ला ऐकावा. गोष्ट आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन गोष्टी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.